प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पाथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 1 डिसेंबर श्रीमद भगवत गीता जयंती निमित्त आपण आज पाहणार आहोत. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. भगवद्गीता हा एक असा अद्भुत ग्रंथ आहे की जो युद्धाच्या मैदानामध्ये गायला गेला. यात कोणत्याही संप्रदायाची, कोणत्या व्यक्तीची अथवा कोणत्या रीतिरिवाजाची आलोचना किंवा अनुमोदन नाही. अनुमोदन या गोष्टीचे आहे की जीवाने आपल्या शिवत्वाला ओळखावे आणि आपल्या कर्तव्य कर्मात अलिप्त राहून संसाराच्या आकर्षण विकर्षणापासून स्वतःला वाचवून आपल्या आत्म्यात आराम विश्रांती मिळवता येईल. संसाराचा व्यवहार एखाद्या खेळासारखा करावा. जसे वेदांती आपल्या अद्वितीय स्वरूपात जागृत होतात, त्या संपूर्ण ब्रह्मांड ज्याला आपल्या स्वप्नांचा खेळ वाटते, तसेच गीता तुमची वास्तविकता जागृत करून संसाररूपी पूर्ण खेळाचे पितळ उघडं पाडते. आजपर्यंत ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी कर्मांमध्ये, पापपुण्यामध्ये, आकर्षणामध्ये तुम्ही स्वतःला बांधत होता, तो मूर्खपणा गीता हसत खेळत सोडवते. बाह्य सेवा पूजेचे फळ जर मिळवायचे असेल तर एखाद्या जागृत महापुरुषाच्या चरणी गेले पाहिजे. म्हणजेच ही गोष्ट युद्धाच्या मैदानातही भगवान श्रीकृष्ण विसरले नाही. तदत्ती प्राणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेश शांती ते ज्ञान ज्ञानीन तत्वदर्शिन. ते ज्ञान तू तत्वदर्शी ज्ञानी पुरुषांकडे जाऊन समजून घे. त्यांना यथायोग्य साष्टांग नमस्कार करून त्यांची सेवा केल्याने आणि कपट सोडून सरलतेने त्यांना प्रश्न विचारल्याने परमतत्वाला यथायोग्य जाणणारे ज्ञानी महात्मा तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील. यासाठी आपण गुरु करणे गरजेचे आहे. भगवंताच्या अनुभवाची पोथी गीता ही भगवंताच्या अनुभवाची पोथी आहे.
गीतेमध्ये ज्ञान असे विलक्षण आहे की गीतकार फक्त बोलले नाही तर त्यांच्या अनुरूप जगून दाखवले. त्यांच्या आगमनापूर्वीच माता पित्यांना तुरुंगात जावे लागले. जन्मताच मथुरेहून गोकुळात त्यांना नेण्यात आले आणि फक्त 6 दिवस झाले तोच पूतना आपल्या स्तनामध्ये विष भरून आली. कधी अघासूर तर कधी धेनुकासूर आला आहे. मामाचे कपटपूर्ण निमंत्रण येते तेव्हा मल्लाशी युद्ध करावे लागते आणि मामाला आपल्या हातांनी स्वधामी पाठवावे लागते. कित्येक राजांसोबत वैर पत्करावे लागते. कधी अनवाणी पायांनी पळून जावे लागते आणि मुचकुंदाच्या गुहेपर्यंत पोचवावे लागते आणि मग तेथूनही पळून जावे लागते. परंतु त्याच्या चित्तात कधी शोभ आला नाही, चित्तातून कधी तक्रार निघाली नाही. हसत खेळत आले आणि हसत खेळत सर्व कर्म केले. असे तर तुमचे गीताकार आहेत. अशी गीता मिळवल्यानंतरही, असे ज्ञान मिळवल्यावरही जे लोक चिंतेत तणावात जगतात, मानावे लागेल की त्यांच्या जीवन जगण्याच्या पद्धतीत गीता ज्ञानाचे संमिश्रण नाही. जर संमिश्रण असेल तर एक समस्या नाही. हजार समस्या येऊन उभ्या ठाकल्या तरी व्यक्तीला विचलित होऊन देत नाहीत. प्रत्येक अवस्थेत सम राहणे हे गीतेचे तत्वज्ञान शिकवते. तुमची तर काय समस्या आहे? 1-2 फ्लॅट किंवा घर सांभाळायचे आहेत, 1-2 मुलामुलींना सांभाळायचे, आणखी काय? श्रीकृष्णांनी तर किती मुले मुली होत्या. भगवान श्रीकृष्ण तर साधू संतांमध्ये विश्वास करीत होते, त्यांना मोठा मान देत होते, परंतु त्यांची मुले नातवंडे विपरीत आचरण करत होती. साधू संतांची थट्टा मस्करी अपमान करत होती. एकदा काही मुलांनी जामवंती नंदन साम नामक त्यांच्या एका पुत्राला स्त्रीची वेशभूषा घातली आणि ऋषींना विचारले, या गर्भवतीला मुलगा होईल की मुलगी? ऋषी म्हणाले, ना मुलगा होईल ना मुलगी होईल, तुमच्या कुळाचा नाश करणारे मुसळ होईल. आणि तसेच झाले. त्या मुसळामुळे ते लोक आपापसात लढून मेले, तरीही श्रीकृष्णाच्या चित्तात शोभ होत नाही. किती समानता आहे, किती आपल्या आत्म्यात आराम आहे.
आपले 4 आणे बिघडतात तेव्हा अनंत ब्रह्मांड नायक परमात्मा ज्या हृदयात बसला आहे त्या हृदयाला बिघडून टाकतात. आपल्याला 4 पैसे मिळतात तेव्हा अहंचा फुगा फुगतो, म्हणजे अहंभाव येतो, गर्विष्ठपणा येतो आणि 6 पैसे हरवतात. थोडा पैसा काय हरवतो तेव्हा विषाद आपला गळा दाबतो, आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा सामावली जाते, आपण आपल्याला त्रास करून घेतो, अनेक प्रकारचे क्लेश करतो, स्वतःला नाहक त्रास करून घेतो, हजारो प्रकारच्या यातना स्वतःला करून घेतो. 1000 वर्षांची निष्कपट भक्ती, 1000 वर्षाचे चंद्रायान व आणि अणवानी पायांनी यात्रा करण्याच्या तुलनेत 2 मिनिटाची चित्ताची समता श्रेष्ठ बाब आहे. युद्धाच्या मैदानात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाची त्या समतेत स्थिती करून दाखवली. कर्तव्य निभावण्यात कटिबद्धता करविते. अर्जुनापुढे द्विधा मनस्थिती होती. आततायींना न मारणे पाप आहे, आपल्या कुटुंबियांना मारणे सुद्धा पाप आहे. आता अर्जुनाने काय करावे? 6 प्रकारचे आततायी असतात. आग लावणारा, बघा 6 प्रकारचे व्यक्ती आहे ज्यांच्यामुळे आततायी म्हणजे लोकांना घातक असे 6 प्रकारचे व्यक्ती आहे. 1, आग लावणारा म्हणजेच इकडचे तिकडे करणारा. दुसरा विष देणार. आता विष हे मुखातूनच दिले जाते आणि एखाद्याचे कान भरणे, एखाद्याला वाईट सांगणे, जसं मंथराने कैकेयीचे कान भरले म्हणजे तिच्या कानामध्ये विष ओकले. शस्त्राने हत्या करणारा, धन हरण करणारा म्हणजे संपत्ती चोरी करणारा, भूमी हडपणार, एखाद्याची संपत्ती घरदार लुबाडणारा, लेकी सुनेंवर बळजबरी करणारा, जुलूम अत्याचार करणारा व त्यांचे जीवन हरणारा, यांना मारणे राजाचे योद्ध्याचे कर्तव्य आहे आणि नाही मारले तर पाप आहे. दुर्योधनाने लक्षागृहामध्ये आग लावली होती तेव्हा भीमसेनाच्या भोजनेत विष कालवले होते. शस्त्र घेऊन मारायला तयार होता. जुगारात कपट करून पांडवांचे समस्त धन व पूर्ण राज्य हडपले होते आणि द्रौपदीचा अपमान केला होता, तिच्याशी दुर्व्यवहार केला होता. अशा प्रकारे 6च्या 6 आततायींचे दोष दुर्योधन आणि त्याच्या साथीदारांमध्ये होते. अर्जुनाला एकीकडे कर्तव्य सांगते की युद्ध केले पाहिजे आणि दुसरीकडे मोह ममता सांगते की पळून जा.
गीता व्यक्तीला कर्तव्य निभावण्यात कटिबद्ध करते आणि कर्तव्य निभावताना विषाद आला तर तिला ज्ञान देते. विषाद म्हणजे संभ्रम, हे करू का नको, योग्य का अयोग्य याविषयी ज्ञान देते. अर्जुन पळकुट्या पलायनवादी स्वभावाचा बनत आहे तेव्हा त्याला श्रीकृष्णांनी हसत हसत गीतेचे ज्ञान ऐकवले आणि त्यांचे कल्याण केले. आणि ती श्रीमद भगवत गीता आजपर्यंत संपूर्ण विश्वाचे कल्याण करत आहे. भगवद्गीता ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये एकदा तरी भगवद्गीता वाचतो. मग लहान असो, थोर असो, कोणी असो, जीवनातील कोणतीही समस्या असो, कोणतेही प्रश्न असो, भगवद्गीता त्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारी ठरते. भगवद्गीतेचे हे मार्गदर्शन संसाररूपी सागरातून तरण्यासाठी प्रत्येकाला अतिशय उपयुक्त आहे. भगवद्गीता म्हणजेच भगवद्गीतेचा 1 डिसेंबर रोजी जयंती आहे. त्या निमित्ताने आपण भगवद्गीतेचे प्रत्येक जण पारायण तर करतोच, पण त्यातील अनेक श्लोक असे आहेत जे आजतागायत प्रत्येकाच्या मुखावरती असतात आणि त्याद्वारे आपल्या जीवनातील अनेक समस्यांचा अंत केला जातो आणि जीवनामध्ये येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी परमात्म्याने स्वतः अंश रूपाने, मनुष्य अंश रूपाने या पृथ्वीवर जन्म घेऊन सिद्ध केलं की प्रत्येकाला सुखदुःख असतात, ते आपल्या प्रारब्ध भोगाचेच भोग असतात. ते भोगताना थोडे विचलित न होता स्वतःच्या सर्व इंद्रियांवरती ताबा मिळवून सहजरित्या आपण ते पूर्ण करू शकतो. त्यासाठी संयम, सहिष्णुता आणि श्रद्धा ही फार गरजेची आहे. अशा प्रकारे भगवद्गीता जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सर्वांना एक उत्तम प्रकारे संदेश दिलेला आहे की जो स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःसाठी कार्य करतो, इतरांना दोष देत नाही, इतरांविषयी निंदा करत नाही, त्याचे भगवंताकडून कल्याणच केले जाते. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.